Pusad शहरासाठी जीवनदायी असलेले पूस धरण झाले ओव्हरफ्लो. Pusad शहरासाठी जीवनदायी असलेले पूस धरण बुधवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे Pusad शहराचा पाणी प्रश्न निकाली निघाला आहे. ओव्हरफ्लो झालेले धरण पाहण्यासाठी पुसदकरांनी, आजूबाजूच्या गावातील नागरिकांनी धरण परिसराकडे धाव घेतली आहे. काही दिवसांपासून धरणाच्या वरील भागास Pusad परिसरात पडत असलेल्या संततधार पावसाने अवघ्या काही दिवसात या धरणाचा जलसाठा वाढला आहे. Pusad शहराला पाणी पुरवठा करणारे पूस धरण गत उन्हाळ्यात तळाला गेले होते. मात्र यावर्षी जुलै महिन्याच्या अखेरच्या दिवशी धरण परिसरात संततधार पाऊस कोसळत असल्याने धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून पूस धरण बुधवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागले, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिली आणि पुसदकरांच्या आनंदाला उधाण आले. हा प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने धरण परिसरात चांगला पाऊस कोसळला असून शेतकऱ्यांच्या सिंचनाकरिता व नागरिकांना पिण्याकरिता पुढील काळात या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध झाल्याने पुसदकरांना आता नियमित पाणी पुरवठा होण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. प्रतिनिधी ZEP NEWS MEDIA, Pusad.